मी देव नाही, मी ईश्वर नाही, मी संत नाही, मी साधू नाही, मी तुमच्यातलाच एक आहे, पण तुमच्यातलाच एक असून तुमच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. वाढदिवस खरं तर हा एक दुःखाचा दिवस असतो. नातेसंबंध असतील किंवा मित्र कंपनी असतील ही का सांभाळायची असते. आणि माझ्या अंगावरती शेती जबाबदारी पडली, पाऊस नाही, कर्ज डोंगर झाला, 6 एकर शेती विकावं लागली. त्यांनी मला त्याच दिवशी सस्पेंड केलं. पण याचा एक परिणिती अशी झाली की तुमच्यासमोर संकट आलं की त्या दिवशी मी काय सांगतो लक्षात ठेवा, की त्या दिवशी तुम्ही समजायचं हे संकट म्हणजे आपल्याला नवीन चान्स निर्माण झालेला आहे. मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा काही गोष्टी सांगून ठेवतो आयुष्यामध्ये, पाळता आल्या तर पाळा, कारण माझा अनुभव आहे. आज मी 54व्या वर्षामध्ये पदार्पण करतोय. वाढदिवस खरं तर हा एक दुःखाचा दिवस असतो, आनंदाचा म्हणण्यापेक्षा दुःखाचा असतो, कारण का आयुष्यातलं एक वर्ष तुमच्या कमी झालेलं असतं. परंतु कोणी काही अमरपट्टा घेऊन आलेलं नाही, शेवटी सगळ्यांनाच जायचंय. आणि हे साजरं का करायचं असतं, कारण प्रत्येक मैलावरती आपण एक एक माइलस्टोन रोवत जातो. म्हणजे आपल्या आयुष्यात आपण जे काही कर्तव्य केलीत, आपल्या आयुष्यात जे अचिव्हमेंट्स आहेत, समाजासाठी आपण काय करतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पदरी असतात आणि म्हणून ते सेलिब्रेशन करत असतं. म्हणून भारतीय प्रत्येक गोष्टीमध्ये जन्मापासून तर मरेपर्यंत तुम्ही कुठेही जा, जेवणा खावण्याच्या सेलिब्रेशनच्या प्रक्रिया का लावल्यात, कारण दुःखातून आनंदातून माणसाला दुःखातून सावरण्यासाठी आणि आनंदात आणखी आनंद पडण्यासाठी ह्या गोष्टी असतात. तर सरांनी सांगितलं की बा परिस्थिती, आई वडील वगैरे सब बॅकग्राऊंड ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला उत्सव साजरा करण्यासाठी समजा तुमचा वाढदिवस आहे, तुम्ही एकाच ठिकाणी टेबलवरती 10 किलोचा केक घेऊन बसलाय आणि तुम्ही एकटेच कापताय आणि त्या तुम्ही दुसरं कोणीच नाही तुमच्याबरोबर. मग ह्या गोष्टी का नातेसंबंध असतील किंवा मित्र कंपनी असतील ही का सांभाळायची असते? सुखदुःखात आपल्याबरोबर असते. लग्नाच्या वेळेस आपण लोक का जमवतो? आपण दोघंही एखाद्या झाडाखाली जाऊन एकमेकांच्या गळ्यात माळा टाकू शकतो. हे न करता आपण हे एकत्र लोक का, कारण त्या उत्सवात सगळ्यांना सहभागी करून घ्यायचं असतं आपण. म्हणून आजचा जो कार्यक्रम तुम्ही माझ्यासाठी केलाय केंद्र इन्स्टिट्यूटने, म्हणजे आपल्याच इन्स्टिट्यूटने केलाय, त्याबद्दल मी खरं सरांचे आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी की केंद्र इन्स्टिट्यूटशी माझा संबंध म्हणजे केंद्र सरांचा माझा संबंध 10-15 वर्षांपासूनचा आहे आणि मी जर त्यांच्यापेक्षा वयाने मोठा असलो तरी ते वैचारिक पातळी काही काही बाबतीमध्ये माझ्याही पेक्षा वरचढ आहेत. म्हणजे त्यांनी जे निर्णय घेतले त्यांच्या आयुष्यामध्ये ते खरोखर चांगले आहेत. आणि महाराष्ट्रामधलं नंबर इन्स्टिट्यूट उभारणं ही काही साधीसुधी गोष्ट नाही, लक्षात ठेवा. म्हणजे जर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणावरून जर ते केंद्रीकरण औरंगाबादला करू शकतात आणि महाराष्ट्रातले सगळे विद्यार्थी केंद्रीय इन्स्टिट्यूटमध्ये येऊ शकतात, याचा अर्थ आज त्यांच्यामध्ये काहीतरी अशी पॉवर होती, जे मॅग्नेट होतं की जे इतर गोष्टींना त्यांच्याकडे खेचून आणण्यासाठी कारणीभूत होतं. तुम्ही नवीन असतात, म्हणजे मैदान नवं असलं की तरी खेळाडू काय असतात तेच असतात. पण या ठिकाणी तुम्ही आता नोकरी लागाल, नवीन आयुष्याला सुरुवात कराल, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की किती संकट किती दुःख आलं तर 1-2 दिवस शांत राहायचं, पीक पॉईंट येतो कधी कधी साहेब झाकून काढतो चांगला, आणि आपलं असं वाटतं की आपलं काय खरं आहे, नोकरीचा राजीनामा देतो लिहून. ती साहेबाची, ती त्याच्या बापाने दिलेली असते नोकरी आपल्याला, ती आपली आपल्या कष्टाची असते. म्हणून कोणी काही बोललं तुम्हाला किंवा कोणी तुमचा अपमान केला याचा अर्थ तुमची अचिव्हमेंट तुम्ही सोडायची का, तर त्याला ओव्हरटेक कसं करून जायचं याच्यावरती हे करायचं, त्याच्यावरती मात कशी करायची हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण तुमची सोशल टचवाली सर्व्हिस आहे, या ठिकाणी तुम्हाला पब्लिक कॉन्टॅक्ट येत असतो आणि पब्लिक कॉन्टॅक्ट जर आला तर त्या ठिकाणी संघर्ष असतात, गुंडगिरी असते, दादागिरी असते, पैसा असतो, सगळ्याच गोष्टी असतात. तर तुम्हाला हा समतोल राखत राखत ही नोकरी करायची. म्हणून आयुष्यामध्ये जर तुम्हाला असं वाटलं की मी हरलोय, आता मला काहीच हे करत नाही, तर ईश्वराने तुमच्यासाठी दुसरी काहीतरी वाट करून ठेवली असते. म्हणून एक वाट बंद झाली तर तुमच्याकडे दुसरी कोणतरी वाट आहे हे तुम्हाला अगोदरच त्या ठिकाणी तयार असतं. म्हणून एक मार्ग बंद झाला तर दुसऱ्या मार्गाने लगेच चालायला सुरुवात करा, कधीही थांबायचं नाही. मी माझ्या लाईफमध्ये कधीच थांबलेलो नाही. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की बाब हे मी का शिकलो अशा गोष्टी. 6 बहिणी, मी सगळ्यात लहान, वडिलांकडे 50-60 एकर शेती होती. आमच्या तालुक्यामध्ये पाऊसच पडत नाही, 4-4 वर्ष दुष्काळ. आणि दुष्काळी परिस्थितीमध्ये 6 बहिणीचे लग्न करणं, ते पण मोठे मोठे लग्न करणं. माझे वडील खूप मोठे समाजसेवक होते, त्यांनी आमच्या दारामध्ये 14 लग्न लावले आतापर्यंत दुसऱ्यांचे, म्हणजेच गोरगरिबांच्या पोरींचे लग्न आमच्या दारात लागायचे. माझ्या एका बहिणीच्या लग्नामध्ये 7 लग्न लावले होते त्यांनी, दुसऱ्या बहिणीच्या 6 लावले होते. भरपूर लोकांचं कल्याण केलं दुष्काळामध्ये, त्यांना अन्नधान्य वगैरे करायचं. पण एक वेळ अशी आली की ज्यावेळेस वडील पॅरालाइज झाला, मी साधारणतः एक 20-22 वर्षाचा असेल आणि माझ्या अंगावरती शेतीची जबाबदारी पडली, पाऊस नाही, कर्जाचा डोंगर झाला, 6 एकर शेती विकावं लागली. मग मला असं वाटलं की आपण मुलगा म्हणून यांच्याप्रती काही कर्तव्य आपण करतोय का? मुलाचं एकदा लेकरू मोठं झालं की त्याचं कर्तव्य असतं त्या कोसळणाऱ्या घराला आधार देण्याचं ह्या कर्तव्य असतं. म्हणजे तुम्ही इच्छा असेल तुम्हाला की आमच्या घरी प्रॉपर्टी जळता जळत नाही, पेटली तर एका दिवसात जळून जात असते. त्याच्यामुळे जर तुमचं वाटलं व्हायचं सरलं तर तुमचं एक महिना सुद्धा, माझ्या गावात ज्या माणसाला 150 एकर जमीन होती त्याने फक्त दात घासायपुरती माती ठेवलेली, एकाच पिढीमध्ये सगळं बरबाद झाले. एक रॉंग टर्न असतो. कधी कधी आपल्याला आपले छंद आवडीनिवडी ह्या अशा खड्ड्यात देऊन घालतात की त्याच तपासणी. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चारित्र्य संपन्न जर राहिले तर तुम्हाला कोणती गोष्ट किती एखादी तुम्हाला मोहिनी जरी घातली कोणी तर त्या गोष्टीतून तुम्ही 100% बाहेर पडता. आणि हा एक जग म्हणजे मायाजाल आहे, लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही याच्यापासून सुरक्षित जर राहिलात तर आयुष्यामध्ये सक्सेसफुल व्यक्ती म्हणून या ठिकाणी पाहाल, म्हणजे तुम्ही स्वतःला सिद्ध कराल. तर मग वडील पॅरालाइज झाले, मला हायस्कूलवरती नंतर मी नोकरी, मी बीएड केलं, माझं वय लग्न 19 वर्ष झाले. म्हणजे मी गेलो तर मी मुलीकडे पाहिलं सुद्धा नाही. म्हणजे माझी बायको मी ज्यावेळेस गेलो ना तर त्यावेळेस मी तिला पाहिलंच नाही, ती कशी दिसायला वगैरे काय काय. घरचे म्हणायचे की बाबा तू मुलगी पाहायला गेला आणि मुलीला काही प्रश्न विचारला नाही, पाहिलं नाही तिच्याकडे. मी म्हणलं सून कोणाला पाहिजे? तुम्हाला पाहिजे. मग माझा काय संबंध आहे, जे आणताल तिच्याबरोबर संसार करेल मी. आता आपल्याकडे काय असतं का, आपण अर्धा अर्धा एक एक तास चर्चा करतो लग्नाला पाहायला गेल्यानंतर, नंतर काय निष्पत्ती होतं काहीच नाही, कारण याला काही कळत नसतं तिला काही कळत नसतं.
जबाबदारी स्वीकारली. एक व्यक्ती आपल्या नावावरती तिचं सगळं घरदार आई वडील सोडून आपल्या घरी येत असते आणि त्या व्यक्तीची जबाबदारी आपल्यावरती असते. मग ती कशी असो, तिला काही कळो अगर न कळो, ती सांभाळायची असते आणि ती जबाबदारी निभून न्यायची असते. नाहीतर आपल्याकडे काय असतं, आलं काही झालं तू तिकडं मी इकडं, अशा प्रकारे जी ही धारणा आहे ना, त्याच्यामुळे आपली कुटुंब व्यवस्था बिघडत चालली. आणि माझं असं म्हणणंच नाही की दोघांपैकी एक खूप समजदार लागतो या गोष्टींसाठी. कधी कधी दोघंही समजदार असतात. जसं केंद्रीय इन्स्टिट्यूटचे दोन्ही संचालक मिस्टर आणि मिसेस दोन्ही पण समजदार आहेत. म्हणजे मग त्यांचं एवढं परफेक्ट बॉन्डिंग आहे की मला असं वाटतं की बा असं परफेक्ट बॉन्डिंग मी लाखातून एखादं उदाहरण असतं की ते दोघं नवरा बायको एकदम परफेक्ट एकमेकांशी मॅच होत आहेत, ते विचारांशी मॅच होत आहेत. म्हणजे ह्या गोष्टी खूप रेअर केसमध्ये पाहायला मिळतात. तुम्ही तसेच आपल्या विचाराशी मिळते जुळते जोडीदार निवडा, कारण आयुष्य सुखाचं असेल तर 60 वर्ष पटकन निघून जातात, दुःखाचं असेल तर 60 वर्ष जाता जात नसतात. आणि म्हणून लग्न झाल्यानंतर परत बीएड केलं 9 वर्षानंतर, वय वर्ष 38 झालं होतं, नोकरीचा पत्ता नाही. त्याच्यानंतर 10 वर्ष हायस्कूलवरती नोकरी केली होती, मला 1000 रुपये पगार असायचा. मग 1000 रुपये पगारावरती तुम्ही मला सांगा तुमचा नाश्त्याचा आणि चहा पाण्याचा खर्च किती, तुम्ही हा एक विचार करा पालकांनी. कमीत कमी 2-2.5 हजार रुपये तुमचे नाश्त्याला आणि चहा मला कुटुंब चालवायचं होतं 1000 रुपये. संचालकाला म्हणलं की तुम्ही पगार वाढवा, ते म्हणायचे नोकरी करायची तुला कोणी बोललो इथं, घरी निघून जा. आणि ज्यावेळेस माझं पहिलं पेमेंट निघायचं आणि मी परमनंट होणार त्या दिवशीच मला रात्री सस्पेंड करून टाकलं होतं. कारण का मी मागच्या सर्व्हिस काउंट करून मागितली होती फक्त संचालकाला, बाकी कुठंच नाही, काहीच नाही. त्यांनी मला त्याच दिवशी सस्पेंड केलं. पण याचा एक परिणिती अशी झाली की तुमच्या समोर संकट आलं की त्या दिवशी मी काय सांगतो लक्षात ठेवा, की त्या दिवशी तुम्ही समजायचं हे संकट म्हणजे आपल्याला नवीन चान्स निर्माण झालेला आहे. एखाद्या मुलीने तुम्हाला जर नकार दिला तर समजायचं दुसरी तुम्ही कोणीतरी तुमच्यासाठी उभी आहे. याचा अर्थ हा माझा मार्ग नसून मला दुसऱ्या मार्गाने जायचंय. ज्यावेळेस नोकऱ्यांचा विचार केला मी, तर मग 38व्या वर्षी 37.5ला मी ज्यावेळेस 4 अर्ज भरले होते, त्या 4 अर्जांपैकी मला 3 नोकऱ्या मिळाल्या, त्याच्यापैकी एकच जॉईन केली होती मी आणि मी गव्हर्नमेंट सर्वंट होतो 2013पर्यंत. त्यानंतर मी रिझाईन दिलं आणि मग आयुष्याला सुरुवात केली माझ्या कोचिंग फील्डमध्ये. तर या फील्डमध्ये मला असं वाटतं की ज्यावेळेस ज्या परिस्थितीमध्ये उतरलो होतो मी त्यावेळेस ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची परिस्थिती अतिशय दयनीय होती. त्यांना मराठी कळत नव्हतं, त्यांना इंग्लिश कळत नव्हतं. पहिला माणूस मी आहे की ज्यांनी मराठी आणि इंग्लिश एकदम सोप्या भाषेमध्ये ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचं ट्रान्सलेशन केलं भावार्थ दीपिकेमध्ये, त्याला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो, तशाच प्रकारचं ट्रान्सलेशन मी केलं आणि तो मराठी ग्रंथ मी सोपा करण्याचा प्रयत्न केला. मी कोणी संत साधू वगैरे कोणीच नाही, मी भीष्मपितामह नाही, मी एक माणूस आहे. जगण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत ते फक्त मुलांना देण्याचा प्रयत्न करतो. माझे प्रामाणिक प्रयत्न असतात. आज 54व्या वर्षी म्हणजे आज माझ्या वयाचे कोणीच राहिले नाही स्पर्धा परीक्षेमध्ये, मुलांनी सगळे बाहेर फेकून टाकले, आउटडेटेड झाले. तर कारण का एक एक गोष्ट पाहून लोक काय होतात, कंटाळतात. त्याच्यामुळे मी स्वतःला मॉडर्न ठेवण्याचा प्रयत्न करतो, माझे विचार बदलतो, मी रील मार्फत का होईना लोकांसमोर येण्याचा प्रयत्न करतो. कोण काय म्हणेल याचं मला काही देणं घेणं नसतं. मला काय वाटतं मी समाजाला काय बेस्ट देण्याचा प्रयत्न करतो. तर माझ्या काही ॲक्टिव्हिटीज लोकांना काही पटत नसतील, कारण सगळेच तुमचे चाहते नाहीत.
तुमचं काम सगळ्यांनाच आवडेल असं काही नाही, काही चार लोक नाराज होणारे असतातच, पण जर 90 लोक म्हणत असतील तुम्ही चांगलं काम करताय तर तुम्ही तुमचं कंटिन्यू ठेवलं पाहिजे. म्हणून आयुष्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आपला संसार, आपले आई वडील, आपले नातेवाईक यांना धरून राहा. भले तुम्ही त्यांना पैसे देऊ नका, पण तोंडाने वाईट बोलू नका आणि एकोपा ठेवण्याचा प्रयत्न करा. संकटकाळी कोणीच येत नसतं, लक्षात ठेवा. आपल्या जवळच्याच जर कधी खूपच अडचण आली तर आपल्या जवळचे लोक आपल्या मदतीला येतात, हे मी स्वतः अनुभवलेले आहे. त्याच्यामुळे आईवडिलांना कधी तोडू नका, भावाला पण हे करू नका. समजदारी घ्या. जर डिवायडेशन होत असेल तर नको करू, आपण एकत्र करूया. पैसा तुझ्याकडे जास्त घे, तुला काय घ्यायचं ते घेऊन टाक. माझे वडील वारल्यानंतर बाकी नातेवाईक म्हणले होते, मला सावत्र भाऊ आहे छोटा, तो आता गव्हर्नमेंट सर्वंट माझ्याकडेच होता, मी त्याला लहानचं, म्हणजे माझी मुलगी आणि माझा सावत्र भाऊ दोन्ही पण एकाच वयाचे येतं, म्हणजे मला ते पण लेकरू सांभाळायचं होतं आणि हे पण लेकरू सांभाळायचं होतं. म्हणजे माझ्या मुलीचं वय त्याचं वय एकच आहे, पण त्याला मी माझ्या लेकरासारखं सांभाळलं. कारण वडील गेल्यानंतर त्याचं सगळं शिक्षण वगैरे सगळं मलाच करायचं होतं. गावात लोक म्हणले की आता वडील गेल्यानंतर या जमिनीच्या ह्याच्यात भांडणं होतील, आता हे बाळासाहेब सिद्धूला काही देणार नाही म्हणे, त्याचा इथं सत्कार केला होता सरांनी मागच्या वेळेस, तर त्याला काही देणार नाही म्हणले. ज्या दिवशी वडील गेले त्याच्या 10व्याच्या दिवशी मी त्याचं आम्ही सगळे खाते वाटप करून घेतली, त्याच्या नावावरती 50% जमीन कोणालाच न काही सांगता सगळ्या बहिणींच्या सहाय्य त्यांना बोलवलं, सहाय्य घेऊन त्याच्या नावावरती करून टाकली. मग बाकीचे लोक म्हणले कसं काय असं होऊ शकतंय, ज्या माणसाने कुठल्याच प्रकारची किरकिर न करता देऊन टाकले. म्हणून तुमच्याकडे एक रुपया असा, एक रुपया का असेना ती देण्याची वृत्ती ठेवा. तुमच्या बहिणी असतील, तुमचे मेहुणे असतील, तुमचे नातेवाईक असतील, त्यांचा यथोचित सन्मान करा प्रत्येक वर्षाला. म्हणजे काय होतं की ते नातेसंबंध टिकून राहतात, नाहीतर आपल्यात आपल्यातच कोणी कोणाशी बोलत नाही, कोणी कोणाशी काही, तोंड वाकडे तिकडे, पैसा आला की बाकीचे लोक आपल्याला मग आपलं वेगळंच विश्व निर्माण होत असतं. पण तसं करू नका, कारण आयुष्य लिमिटेड आहे. या आयुष्यामध्ये 60 वर्षात आपण जे जे काय करू ना त्या त्या गोष्टी समोरच्यांना फक्त दुखावण्यासाठी झाल्या नाही पाहिजे, तर काही आपल्यामुळं लोकांच्या चेहऱ्यावरती हसू पण फुललं पाहिजे आणि त्यांचा आपण यथोचित आदर पण केला पाहिजे. तर हे सगळं मी सांगतोय हे का, कारण आयुष्यामध्ये तुम्हाला भरपूर असं झालं तर झालं, हिमालयाचं वर चढायचं, डोंगर झेंडा लावायचा, अमुक तमुक ह्या गोष्टी येतात. एक क्लर्क एक क्लास 2 हिमालयावरती झेंडा लावण्या इतका पगार मोठा मिळू शकत नाही त्याला, पण त्याच्यामध्ये ते कम्फर्टेबल आयुष्य जगण्यासाठी त्याला तेवढं मात्र सोर्स भरपूर असतो. आणि म्हणून केंद्र सरांनी तेच सांगितलं, घरापेक्षा तुम्ही व्यावसायिक गोष्टी ते करा. आपण ही सर्वसामान्य मिडल क्लास लोक आहोत, आपल्याला कुठून काही हरामाचा पैसा येत नाही, आपल्या घामाच्याच पैशातून सगळ्या गोष्टी करायच्या असतात. म्हणून एक बैलगाडी असते तिला एक चाक ज्या पद्धतीने चालतं तोच दुसरं एक चाक त्याच पद्धतीने चालणं आवश्यक आहे. म्हणून एक एनर्जी जी आहे घरातमध्ये फक्त भांडे घासणं आणि धुणे धुणं आणि चपात्या लाटणं याच्यामध्ये घालू नका. तुम्ही इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये आहात, त्याच क्षेत्रामध्ये काहीतरी करून द्या. म्हणजेच दोघांनाही व्यवसाय आला पाहिजे. ऑनलाईन करा, कसंही करा, कसंही करा, परंतु एनर्जीचा अपव्यय करू नका. आणि म्हणून घरामध्ये ज्यावेळेस दोघंही कमावते असतील त्या घराचा लवकर विकास होतो. तुमच्या भावी आयुष्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतोच. केंद्रीय इन्स्टिट्यूट हे एक असं इन्स्टिट्यूट आहे की ज्या ठिकाणी माणसं घडवली जातात आणि माणसं घडवली जातात ती म्हणजेच त्यांच्या लाईफ टाईम त्यांच्या 60 वर्षाच्या करिअरमध्ये ती स्वतःच्या पायावरती उभी राहतील अशा प्रकारची माणसं, सुसंस्कृत नागरिक घडवण्याचं काम केंद्रे सर करतायत. आणि मला असं वाटतं मी सुद्धा भाग्यशाली आहे की त्यांच्यासारखा मित्र मला भेटलाय. प्रत्येक वेळेस आम्ही एकमेकांना मदत करतो आणि ही मदत अशी वरवरची नसते, तर कुठलाही कसाही प्रॉब्लेम असला तरी आम्ही आमच्या एकमेकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतो. अशाच प्रकारचे मित्र नातेवाईक सांभाळण्याचा प्रयत्न करा, सुदृढ आयुष्य जगा, निर्व्यसनी राहा. कारण नोकरी लागल्यानंतर आपली एक हौस असते, टेबलवर 4 लोक बसतात, मोठमोठे हातवारे करून गप्पा मारत असतात. आपल्याला वाटतं आपल्यालाही तसंच करायचं, आपल्यालाही खूप धिंगाणा करायचा, उड्या मारायच्या वगैरे काय काय करायचं. पण बाळांनो, हे सगळं मृगजळ आहे, तथ्य काहीच नाही. आणि तथ्य आहे शेवटी तुम्ही लाईफमध्ये समाजोपयोगी आणि आपल्या संसारासाठी, लेकराबाळांसाठी किती विधायक प्रकारचे कार्य करता याच्यावरती तुमचा सक्सेस अवलंबून आहे. माझ्या क्लासमेटपैकी आतापर्यंत 9 क्लासमेट स्वर्गात गेले आहेत अप्सरा पाहण्यासाठी. मी अजून पृथ्वीवरतीच आहे. ठीक आहे, तर एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. तुम्ही या ठिकाणी जो माझा सन्मान केला आहे त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार मानतो. वाढदिवस येतो, वाढदिवस जातो, प्रत्येक वेळेस फक्त त्या ठिकाणी समाधान मानायचं असतं की आपण काहीतरी आहोत, आपलं अस्तित्व आहे आणि एवढे सगळे लोक प्रेम करतात, याचा अर्थ की आपलं बरंचसं मोठं अस्तित्व आहे. कारण मी यूट्यूबवरती एक व्हिडिओ टाकतो, 50,000 लोक पाहतात, फेसबुकवरती टाकतो, 6,000 लोक पाहतात, कोणी कोणाच्या तोंडाकडे पण पाहत नाही, इथं हे व्हिडिओ पाहत आहेत लोक माझे. तर यासाठी काहीतरी अटॅचमेंट आहे, काहीतरी बॉन्डिंग आहे, कुठेतरी लोकांना माझ्याबद्दल आत्मीयता आहे. तर ह्या आत्मीयतेबद्दल मी सदैव ऋणी राहील. मी देव नाही, मी ईश्वर नाही, मी संत नाही, मी साधू नाही, मी तुमच्यातलाच एक आहे. पण तुमच्यातलाच एक असून तुमच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. कारण प्रत्येकजणच त्याच टाईपचं काम करू शकत नाही, कारण त्याच टाईपचं जर केलं तर त्या ठिकाणी गाढवांचा लाथाळा होत असतो. म्हणून एकाने जर केलं आणि ते जर सगळ्यांना ॲप्रिशिएबल असेल तर त्या ठिकाणी त्याचा सन्मान केला जातो. तशाच प्रकारचं तुमच्यात राहूनच मी काम केले. तर मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.